बकासुर याच्यामुळे आम्हाला सुसगावमध्ये येण्याचं भाग्य लाभलं, कारण बकासुर नसता तर आम्ही सुसगावकर इतक्या लांब येण्याचा आमचा संबंध मिळाला नसता. पण आमची तुमची भेट घालून देणारा खरा डॉन बकासुर, मी संपूर्ण माझ्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामतीच्या सर्व टीमच्या वतीने बकासुर, त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीतील सर्व बैलगाडा मालकांना, चालकांना, त्याचबरोबर सर्व महादेवाच्या नंदीला या बैलपोळ्याच्या सणानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर ज्यांच्यामुळं बकासुर ज्यांच्या दावणीचा लहानाचा मोठा झाला, तो पळल्यानंतर तुमचे आम्ही बघितलं होतं, त्याला हाक मारायला सरपंच असं करून ती उठले पाहिजे. आणि का म्हणलं ही काय पळायचंय बाबा, ही त्याच्याकडे बघू पण वाटत नव्हतं, त्याच्याकडे बघू वाटत नव्हतं, ही का रेसमध्ये आणलंय, का मैदानात आणलंय, आबरू घालून घ्यायला. पण एक दिवस त्याने असं करून दाखवलं, त्याच बकासूरला भेटण्यासाठी मला 10 वर्षे लागल्या, 10 वर्षे पहिल्यांदा त्याच्यापाशी आलो मी. हारजीत होत राहते, त्याचा काय विषय नाही, पण बैलगाडा शर्यत प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर.
सांगतो साहेब, तुम्हाला पण नम्रपणे सांगतो, सायलीताई तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, सर्व कार्यकर्त्यांना तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, सुस्कर बंधू भगिनींना तुमच्या पण माहितीसाठी सांगतो. माझ्याकडे बापाकडे 40 एकर जमीन होती, गावचा पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली, त्यांची ही पण अवलाद आहे. राहिली 5 एकर फुकीन, एक एकाचा नादच पुरा करेन. कुणी लढा, रामभाव म्हणतात रामभाव, जिथं विषय गंभीर तिथं रामभाव खंबीर, जिथं वेब सिरीजचा विषय गंभीर तिथं बाळासाहेब रामभाव संजू शेठ खंबीर, जिथं बैलगाडा शर्यतीचा विषय गंभीर तिथं आमचा बक्याडॉन खंबीर. माणसामध्ये सांगायचं झालं तर पुढारी स्वयंघोषित पुढारी म्हणून नेहमी म्हणत असतो, अख्ख्या जगात एकच नाव ते म्हणजे रामभाव रामभाव रामभाव. आणि सगळ्या सुरांमध्ये एकच सूर तो म्हणजे बकासूर बकासूर बकासूर. धन्यवाद. यांचा फोन आला, यावं लागतंय. मोहिल शेठपेक्षा आमचं बकासूरवर जास्त प्रेम. अर्थात ज्यांनी बकासूरला जोपासलं त्या माणसावर का प्रेम करू नये, म्हटलं गेलं पाहिजे. आम्ही शूट पटपट उरकलं आणि या ठिकाणी मार्गस्थ झालो. खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आमच्या सर्व टीमकडून आपल्या या चांगल्या सोहळ्यास खूप खूप शुभेच्छा. लावणी ऑर्केस्ट्रा पुरी नाचत असल्यावर गर्दी लय होती, पण बैलाला बघा एवढी गर्दी, हे खरंच आपलं भाग्य आहे. मोहिल शेठ, तुम्ही खरंच खऱ्या अर्थाने चांगलं काम करताय. तुमच्या लग्नाला एवढी गर्दी जमल मला माहित नाही, पण नाही नाही झालं मला माहिती.
बैलामुळे काही घडू शकतं. या ठिकाणी खरंच प्राण्यामुळे एखाद्या माणसाचं नाव होतं, म्हणजे आपण जोपासतो आपल्यामुळे प्राण्या.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी बावधन पोलीस स्टेशनचा चार्ज घेतल्यानंतर बकासूर कुठे आहे हे शोधण्यासाठी सुसगावात आलो होतो आणि बकासूरला मी त्याच्या गोट्यात जाऊन, त्याच्या दावणीला जाऊन भेटलेलो आहे. या बकासूरची क्रेज एवढे, मी यापूर्वी रत्नागिरी जिल्ह्यात होतो. त्या रत्नागिरी जिल्ह्यात एक वेळ बैलाच्या शर्यती होत्या. त्या लोकांनी फक्त सांगितलं होतं की साहेब, आमच्याकडे पळाला नाही तरी चालेल, फक्त बकासूरला आमच्यातल्या लोकांनी पाहावं म्हणून रत्नागिरीला पाठवा. आणि त्यावेळेला आपले सगळे हे जीवाभावाचे सूचे नागरिक, त्यांना मी सांगितलं यार रत्नागिरीला जावं लागते, तर त्यांनी काहीतरी ऍडजस्टमेंट केली, परंतु बकासूरला मी सांगितलं म्हणून रत्नागिरीला नेलेला होता. त्याच्यामुळे या बकासूरवर आता आमचा सातारा जिल्हा आहे, सातारा जिल्ह्यात बैलगाडा शर्यतीचं खूप मोठं लोकांना नाद आहे, वेड आहे. आणि बकासूर बरोबर आमच्यातला बैल झोपावा म्हणून आमच्या भागातल्या गावातल्या लोकांमध्ये एक प्रकारची शर्यत आहे.